नमस्कार, जेवताना तोंडी लावण्यासाठी आज आपण इथे चटपटीत कुरकुरीत असे केळ्याचे काप बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असे हे केळ्याचे काप तयार होतात. बनवायला सोपे आणि खायला तितकेच अतिशय चविष्ट हे केळ्याचे काप तयार होतात. नक्कीच दोन घास जास्त जेवाल असे हे केळ्याचे काप तयार होतात. इथे आपण कच्च्या केळ्याचे काप तयार करून घेतलेले आहेत. तर इथे आपण मीडियम साईजचे केळ्याचे काप तयार करून घेतलेले आहेत आणि हळदीच्या पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. केळ्याचे काप हे एकदम पातळ करू नका, तर मीडियम साईजचे ठेवायचे, म्हणजे केळ्याचे काप छान तयार होतात. केळ्याचे काप आपण हळदीच्या पाण्यामध्ये ठेवल्यामुळे काय होतं, केळ्याचे काप काळे पडत नाही. इथे आपण आता पाणी सर्व काढून टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण आता केळ्याच्या कापांमध्ये चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा आपण इथे धणा जिरा पावडरचा वापर करणार आहोत. अर्धा चमचा इथे मी मिक्स धणा जिरा पावडरचा वापर केलेला आहे. केळ्याचे काप छान चटपटीत होण्यासाठी अर्धा चमचा आपण इथे आमचूर पावडरचा वापर करणार आहोत. इथे तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही इथे लिंबाच्या रसाचा सुद्धा वापर करू शकता. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही इथे कोकम आगळसुद्धा वापरू शकता. इथे आपण आता सर्व मसाले व्यवस्थित असे केळ्याच्या कापांना लावून घेणार आहोत. सर्व मसाले केळ्याच्या कापांना लावून झालेले आहेत. इथे आपण एक चमचा आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. आलं लसूण पेस्टमुळे छान असा स्वाद येतो ह्या केळ्याच्या कापांना, नक्की वापर करा. इथे आता आपण आलं लसूण पेस्ट व्यवस्थित असं केळ्याच्या कापांना लावून घेणार आहोत. आलं लसूण पेस्ट लावून झाल्यानंतर इथे आपण लाल तिखट, मिरची पावडर किंवा घरगुती लाल तिखटाचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे आपण एक चमचा लाल तिखटाचा वापर केलेला आहे. लाल तिखट व्यवस्थित असं केळ्याच्या कापांना लावून घेणार आहोत. इथे आता सर्व मसाले आपण व्यवस्थित असे केळ्याच्या कापांना लावून झालेले आहेत. केळ्याचे काप छान कुरकुरीत होण्यासाठी अर्धी वाटी आपण इथे बारीक रवा आणि अर्धी वाटी इथे तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. रवा आणि तांदळाचं पीठ व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. पाव चमचा आपण इथे लाल तिखटाचा वापर करणार आहोत. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. मीठ आणि लाल तिखट व्यवस्थित असं रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये लाल तिखट आणि मीठ व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. इथे आपण आता केळ्याचे काप मॅरिनेट करून ठेवलेले आहेत, ते आपण आता रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. सर्व केळ्याच्या कापांना आपण आता रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये व्यवस्थित असे घोळवून घेणार आहोत. इथे आता सर्व केळ्यांच्या कापांना आपण रवा आणि तांदळाचं पीठ लावून झालेलं आहे. आपण आता फ्राय पॅनमध्ये तळायला घेणार आहोत. फ्राय पॅनमध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेणार आहोत. तेलावर आपण छान हे दोन्ही बाजूने खरपूस खमंग असे तळून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला छान केळ्याचे काप दोन्ही बाजूने खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला हे केळ्याचे काप छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे आता एक बाजू छान तळून झाल्यानंतर आपण ते पलटी करून घेणार आहोत.
नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे केळ्याचे काप बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. अतिशय चविष्ट चटपटीत असे हे केळ्याचे काप तयार होतात. नक्कीच दोन घास जास्त जेवाल असे हे केळ्याचे काप तयार होतात. गॅसची फ्लेम स्लो ठेवून 2 ते 3 मिनटं एक बाजू तळून घ्यायची, दुसऱ्या बाजूने 2 ते 3 मिनटासाठी तळून घ्यायची. अशा पद्धतीने दोन्ही बाजून छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे, म्हणजे हे केळ्याचे काप छान खमंग कुरकुरीत असे तयार होतात. तर इथे दोन्ही बाजूने छान कुरकुरीत असे हे केळ्याचे काप तळून झालेले आहेत. एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.